jaybhim_panther - एक संघर्ष या चित्रपटाचा dhule शहरातील ज्योती चित्रपटगृहात रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी शेवटचा शो दुपारी बारा वाजता पार पडला. दलित बहुजन चळवळीत पॅन्थरचा संघर्ष आजही सुरू आहे. दलितांची पहिली लढाऊ संघटना दलित पॅन्थर होती. आज संघटनांची स्थिती काय, संघटना कशा निर्माण होतात आणि कशा संपतात किंवा संपविल्या जातात, संघटनांमध्ये स्वार्थ, स्पर्धा, हेवेदावे, राजकारण हे कसं चालतं, राजकीय लोक संघटनेचा कशा प्रकारे वापर करून घेतात, यात केंद्रभागी असलेले जे कार्यकर्ते असतात त्यांचा संघर्ष कसा असतो, यावर jaybhim_panther सिनेमा आधारित आहे. चित्रपटात कसलाही कल्पना विस्तार किंवा अतिशयोक्ती नाही, कसलाही झगमगाट मसाला नाही किंवा भंपकबाजी नाही. आहे ती फक्त अंतर्मुख करायला लावणारी सामाजिक परिस्थिती आणि भयानक वास्तव. बाकी आनंद शिंदे यांच्या जयंतीच्या गाण्याने चित्रपटाला चार चांद लावले आहेत. विशेष म्हणजे या चित्रपटात dhule शहरातील रहिवासी सिद्धार्थ प्रतिभावंत या कलावंताने विकी नावाची भूमिका साकारली आहे. ज्येष्ठ दलित नेते वाल्मिकअण्णा दामोदर यांनी या चित्रपटाच्या खेळाची एकशे पंचवीस तिकिटे घेतली होती. कामानिमित्त बाहेरगावी असल्याने वाल्मिकअण्णा शोला येऊ शकले नाहीत, मात्र त्यांनी स्वखर्चाने प्रेक्षक वर्ग मिळवून दिला. माजी नगरसेवक अनिल दामोदर, माजी नगरसेविका वंदना भामरे, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा दैनिक महाराष्ट्र शोधयात्रा आणि news ट्वेंटी फोर महाराष्ट्राचे संपादक मिलिंद बैसाने आदी मान्यवरांनी देखील अनेक प्रेक्षक सोबत आणून त्यांना चित्रपट दाखविला. या चित्रपटाचा शो पाहण्यासाठी रविवारी सुट्टीचा दिवस असूनही आणि उन्हाचा प्रकोप वाढलेला असल्यानं प्रेक्षकांची फारशी गर्दी जमली नाही. याबाबत प्रेक्षकांनीच खंत व्यक्त केली. मी महाराष्ट्र चॅनलचे संचालक संपादक चंद्रशेखर पाटील यांनी प्रेक्षकांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण ज्योती टॉकीजच्या प्रांगणात उभे आहोत. नुकताच jaybhim_panther हा जो काही चित्रपट आहे हा आता अ, पाहून प्रेक्षक बाहेर आले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नक्की या हा चित्रपट बघितल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत. दीदी, आपण अ, तू तरुण आहेस, तरुण लोकांच्या काय भावना आहेत, काय हा चित्रपट बघितल्यानंतर काय वाटलं?
मूवी खूपच जास्त ऑसम होती, बट पब्लिक खूप कमी होती. फ्रीमध्ये मूवी अवेलेबल केल्यावर पण लोकांना येता येत नाही. आज संडे, आपण जर कधी कोणती बॉलिवूडची मूवी राहिली असती तर एकदम अ, सगळ्या फॅमिलीला घेऊन वगैरे आलो असतो, चल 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 बाई चल. आणि मूवी फ्रीमध्ये असताना जर बघायला येत नाही तर मग अशा मूवी प्रोड्यूस करणाऱ्यांना आपण एनकरेज कसं करू, आपण लोकांना एनकरेज कसं करू, समाज कसा जागृत होणार?
करेक्ट.
म्हणजे हरवेळेस आपण विचार करतो की नाही आपण संडेला कुठे बाहेर जाऊ फॅमिलीसोबत, एखाद्या वेळेस फॅमिलीला अजून लहान मुलांना घेऊन या, मूवी बघा, खूप छान मूवी आहे, खूप छान आहे मूवी. म्हणजे तुम्ही खूप जास्त मोटिवेट व्हाल आणि समाजाबद्दल विचार ॲटलिस्ट थोडाफार विचार कराल.
गुड. आपण पाहतोय अतिशय प्रातिनिधिक प्रतिक्रिया होती आणि अतिशय चांगली प्रतिक्रिया होती की तुम्ही मूवी बघा आणि तुम्ही मूवी बघितल्यानंतर तुम्ही मोटिवेट व्हाल, तुम्हाला एक प्रोत्साहन मिळेल, जगण्याचं एक तुम्हाला एक बळ मिळेल या मूवीमधून. आपण काय सांगाल, आपण हा चित्रपट बघितला, काय वाटलं आपल्याला?
अ, जय भीम, नमो बुद्धाय. मी रंजिता वाघ. अ, आज आम्ही मूवी बघण्यासाठी खास इथे आलो आहे आणि मूवी फ्रीमध्ये होता. जसं अनन्याने सांगितलं, फ्रीमध्ये मूवी असताना सुद्धा लोक आले नाहीत, म्हणजे आपला समाज किती जागृत आहे. इतर बॉलिवूड मूवीज असल्या तर थिएटरला गर्दी मावत नाही. एवढी फॅसिलिटीज अवेलेबल आणि समाज जागृत करण्यासाठी जो काही हा आपला कार्यक्रम उपलब्ध करून दिला आहे त्याच्यासाठी सर्वांनी यावं आणि पॅन्थर मूवीज बेस्ट, समाज जागृतीसाठी खूप छान आहे.
समाज जागृतीसाठी हा जो काही मूवी आहे हा अतिशय उत्तम मूवी आहे. आपण पण चित्रपटाला बघा, आपण सुरुवातीपासून बसलेला होता. आपणही सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करतात, आपल्याला माहिती आहे काय प्रश्न समाजाचे, समाजासमोर कसं गेले पाहिजे, समाज काय रिॲक्ट होतो, काय आपण सांगाल ही मूवी बघितल्यानंतर?
खरं तर आज रविवार होता आणि वाटलं की चला आपण बघूयात. एक शोकांतिका वाटली की मूवी बघायला आज गर्दी नाही. धांगडधिंगा असला की सगळेजण येतात. चळवळ काय आहे, संघटना काय आहे, ही संघटना एका स्पेसिफिक समुदायाची नाही आहे, तरी अखंड बहुजन समाजाची संघटना आहे. आणि या पिक्चरला एक अखंड बहुजन समाजाचा प्रतिसाद असणं गरजेचं होतं. आणि त्यातल्या त्या चळवळ म्हटली की आंबेडकर चळवळी आज स्ट्रॉंग आहे. ॲटलिस्ट आंबेडकर चळवळीच्या लोकांनी, आंबेडकरी समाजाने तरी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायला पाहिजे होता, परंतु तो प्रतिसाद मिळताना दिसत नाही. ही एक मोठी शोकांतिका. आणि संघटना काय, चळवळ काय, सुरुवात कुठून झाली, तट कसे पडतात, गट कसे पडतात, राजकारण आणि समाजकारण यात हे एका नाण्याच्या दोन बाजू कशा आहेत आणि याच्यामध्ये राजकारण कसं कसं होतं, समाजकारणामध्ये राजकारण कसं होतं आणि राजकारणातनं समाजकारण कसं घडतं, या पिक्चरमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करेल की अजून दोन दिवस पिक्चर चालणार आहे. जर संपूर्ण धुळेकर जनतेचा जर प्रतिसाद असेल तर आम्ही पुन्हा हा शो वाढवण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत आणि सांगणार आहोत की या शोला टॅक्समुक्त शो पण झाला पाहिजे. ही पण आपण मागणी आम्ही या माध्यमातून करत आहे आणि आम्ही स्वतः टॅ शो बुक करू जर धुळेकर जनतेचा जर प्रतिसाद असेल तर. प्रत्येकाने बघ बघा, हा फक्त पॅन jaybhim_panther एक संघटना म्हटली की जयभीम नाम आल्यावर बाकीचे बॅक नका होऊ. नेमकं jaybhim_panther एक संघटना काय ते बघा. संघटना ही सगळ्या समाजाच्या दीनदलित दुबळ्यांचा अखंड बहुजन समाजाची संघटना आहे, म्हणून सगळ्यांनी ते बघा, एवढं मी आपल्या माध्यमातून विनंती करेल. धन्यवाद.
अगदी बरोबर आहे. ही जी काय प्रतिक्रिया आहे की हा चित्रपट असेल किंवा जय भीम नाव बघितलं की आपण हा चित्रपट आपला नाही असं समजू नका. जय भीम हा एक उद्गार आहे, हा सामान्य माणसाचा, बहुजनांचा एक आवाज आहे आणि या आवाजाला आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला पाहिजे. अशा प्रकारची एक प्रतिक्रिया आपल्याकडून आपल्या मॅडमकडून मिळाली. दादासाहेब, आपण आपण कलावंत आहात, आपण पत्रकार आहात, आपण आता वकील देखील काही थोड्याच वेळात आपण होणार आहात. सामाजिक क्षेत्रामध्ये देखील आपण पत्रकार म्हणून वावरत असतो. आपण काय सांगाल, हा चित्रपट बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
जय भीम.
jaybhim_panther आज ज्यावेळेस बघितला तर त्यावेळेस खरोखर ज्या मागील समा आपल्याच समाजाने मागील ज्या ज्या काही ज्या हाल अपेष्टा आणि कशा पद्धतीने त्यांनी दिवस काढले असतील हे आज सगळं परत पुन्हा चित्रित बघायला मिळालं. जो निर्धाव ज्या समाजातील जे काही लोक खरोखर पुढारी असतील या जे तरुण असतील तर जे निर्धावले असतील तर त्यांनी परत ती अंगावरची घोंगडी त्यांनी काढून झटकली पाहिजे आणि परत त्यांनी उभं राहिलं पाहिजे समाजासाठी, खरोखर काय कसं केलं पाहिजे. आणि तरुणांमध्ये ही जागृती ही चेतावणारी आहे की आपल्या समाजातील मागील गेल्या पन्नास साठ सत्तर शंभर वर्षा मागील समाजाने कसे कसे दिवस काढले आहेत हे याचं एक ज्वलंत असं उत्तम उदाहरण ह्या जयभीम पॅन्थरमध्ये मांडलेलं होतं. त्यांचा शेवट बघत असताना आनंदही होत होता आणि तेवढाच रक्त देखील खवळत होतं की कसं कसं काय काय केलं पाहिजे. आणि तरुणांमध्ये जागृती येण्यासाठी नक्कीच, आणि हा चित्रपट फक्त jaybhim_panther असतं, जय भीम नाव असल्यामुळे इतर समाजाने बघितला नाही तो जय भीममुळे. मला वाटतं की संपूर्ण समाजाने, संपूर्ण नेत्यांनी, जे स्वतःला प्रतिनिधी समजतात, जे स्वतःला पुढारी समजतात, जे कार्यकर्ते समजतात, अशा सगळ्यांना डोळ्यात अंजन घालण्यासारखा असा हा आजचा हा चित्रपट होता. हा त्यांनी बघितलाच पाहिजे आणि मग त्यांना त्यातला जो येणारा खरोखर कळवळा असतो तो कशा पद्धतीने आला पाहिजे हे देखील आज आपल्याला प्रत्यक्षात डोळ्यांनी बघायला मिळालं. त्याचा शेवट होत असताना ज्या काही चार ओळी गेल्या त्या चार ओळीच्या नंतरची लास्ट जी शेवटची ओळ होती की परत, कारण एवढं सगळं जे जीवनमान आहे हे बाबासाहेबांचं असेल आणि सामाजिक जे आपलं बांधिलकीचं जे आहे हे एकत्रित एवढ्याशा वेळामध्ये कशा पद्धतीने मांडलं गेलं ते आपण बघितलंय. मला तर वाटतं की jaybhim_panther लवकरच टू मधून लवकर बाहेर पडेल हे देखील आज बघायला मिळालं. जय भीम. छोट्या प्रतिक्रिया असल्या पाहिजे पण बऱ्यापैकी होते आणि खरोखर हे ही शोकांतिका आहे समाजाची की सुट्टी असून देखील लोक बाहेर पडले नाहीत. लोकांनी बाहेर पडलं पाहिजे होतं. पुन्हा आणखी जसं त्या आता वंदनाताई भांबरे सांगून गेल्यात की जर समजा हा शो जर परत पुन्हा वाढवता आला तर वस्त्या वस्त्यांमध्ये घरोघरी जाऊन त्यांना चेतावलं पाहिजे, त्यांना जागृत केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की तुमच्या आयुष्यातले दोन तास काढा आणि परत पुन्हा हा jaybhim_panther हा संघर्षमय चित्रपट पुन्हा बघावा अशी मी त्यांना सगळ्यांना, समाजाला देखील आणि इतरांना देखील विनंती करतो.
अगदी खरी आहे, प- प्रातिनिधिक प्रतिक्रिया जरी असली तरी दादांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. मुळातच प्रश्न असा आहे की दा- बाबासाहेबांचे विचार एका रात्रीतनं लोकांपर्यंत पोहोचले नाही.
पॅन्थर जी काही संघटना आहे ती एका रात्रीतनं मोठी झाली नाही. पॅन्थरच्या मागे अ, काय बेस आहे, कुठल्या प्रकारची त्यांची अ, त्यांना परीक्षा द्यावी लागली, कुठल्या प्रकारच्या छळाला त्यांना सामोरं जावं लागलं, अशा प्रकारचे जे काही विचार आहेत, हे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. आणि एका रात्रीतून आपण कार्यकर्ता बनू शकतो, एका रात्रीतून आपण पुढारी बनू शकतो, अशातला हा अजिबात भाग नाही आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला कळेल की नक्की आपण समाजासाठी काय केलं पाहिजे, आपण समाजाचं काय देणं लागतो. आणि जर आपण समाजाचं देणं लागत असू तर मी मी महाराष्ट्र चॅनलतर्फे पुन्हा एकदा संपूर्ण बहुजन समाजाला आवाहन कर की किमान एकदा तरी हा चित्रपट तुम्ही बघितला पाहिजे. जय भीम. मी इथेच थांबतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.